आपल्या आयुष्यात प्रत्येक नात्याचे वेगळे असे महत्त्व असते. प्रत्येक नात्याची एक वेगळी अशी जागा असते. प्रत्येक नात्याला एक अर्थ असतो आणि प्रत्येक नात्याचा एक प्रवास देखील असतो. हा प्रवास कधीतरी संपतो, कुठेतरी संपतो, पण फक्त नवरा बायकोंचे नाते हे असे असते की ते शेवटच्या श्वासापर्यंत हा प्रवास सुरू राहतो. आधुनिक विज्ञानाच्या युगात आपण खूप प्रगती केली आहे. आपण खूप हुशार झालो आहोत. पण कधीकधी आपल्यासारख्या हुशार माणसांनाच काही अशी माणसे भेटतात जे आपल्याला खूप काही शिकवतात. महिनाभरापूर्वीच घराच्या मागील भागात माती टाकून रोपे लावण्याचे काम राम आणि त्याची बायको सविता करत होते. नवरा बायकोला हे काम देण्यात आले होते. दोघेही पहिल्या दिवशी आले. दोघांनाही खूप चांगले काम केले. दुसऱ्या दिवशी फक्त राम आला. कदाचित सविता आजारी असेल. त्या दिवशी मी रामला दुपारी माझ्यासोबत जेवणाची विनंती केली. मी त्याला कितीतरी वेळा सांगितले की माझ्यासोबत जेवायला बस, पण तो राजी झालाच नाही. तर तो म्हणाला की सविता रागवेल. तेव्हा मी म्हणालो की अरे राम, तुला तुझ्या बायकोची किती भीती वाटते? तेव्हा तो म्हणाला की साहेब, मी घाबरत नाही, पण मी तिचा आदर करतो. मला त्यांच्या बोलण्यावर हसल्यासारखं वाटलं. मी त्याला म्हणालो, अरे त्यात काय होतं, एवढी सुंदर आहे का ती? मग त्याच्या मागे एवढा का धावतो आहेस? तो म्हणाला, सर, तिचा रंग असो किंवा नसो, आकार असो किंवा नसो, काही फरक पडत नाही, पण तरीही ती जगातील सर्वात प्रिय व्यक्ती आहे. मी म्हणालो, तू जोरूचा पूर्ण गुलाम वाटतोस. तुम्हाला तुमच्या पत्नीविषयी शिवाय इतर नातेसंबंध महत्त्वाचे वाटत नाहीत का? त्याने शांतपणे उत्तर दिले, बघा सर, आई वडील हे देव आहेत म्हणून त्यांची पूजा केली पाहिजे. भाऊ बहिणीचे नाते हे जन्मजात असते. मैत्रीचे नाते केवळ कामासाठी किंवा अर्थासाठी असते आणि बाकी सर्व नातेसंबंध केवळ अर्थासाठीच आणि असतात. तसंच आत्ताच बघा ना, तुमचे आणि माझे नाते फक्त काम आणि पैशाचं आहे. पण साहेब, माझी बायको जरी आमची जवळची नसली तरी ती सर्व नाती सोडून कायमची ती आमची झाली आहे आणि प्रत्येक सुखात दुखात, प्रत्येक दिवस रात्र, प्रत्येक ऋतूत ती आपल्याला साथ देते. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पत्नी हे फक्त एक नाते नसून अनेक नात्यांचे ते एक भांडार आहे. जेव्हा ती आमची प्रत्येक इच्छा पूर्ण करते, आमची काळजी घेते, आमचे लाड करते, तेव्हा ती आईची भूमिका पार पाडत असते. जेव्हा ती आम्हाला आमच्या सद्यस्थितीची जाणीव करून देते आणि आम्ही आमची कमाई तिच्या हाती सोपवतो, तेव्हा ती त्याचा योग्य वापर करेल आणि आपले काहीही वाईट होऊ देणार नाही असा विश्वास वाटतो, तेव्हा ती एका वडिलांची भूमिका साकारत असते.
जेव्हा तिला आमच्याबद्दल काळजी असते आणि जेव्हा ती आम्हाला आमच्या चुका सांगते आणि आम्हाला त्या सुधारण्याची संधी देखील देते तेव्हा ती बहिणीच्या भूमिकेत असते. जेव्हा ती आपल्या नवीन इच्छा सांगते, जेव्हा ती आपल्याकडून काही मागते, ताव मारते, रागावते, हट्ट करते तेव्हा ती मुलीसारखी असते. जेव्हा ती आपल्याला काहीतरी नवीन शिकवते किंवा आपल्याशी भांडते तेव्हा ती मित्रासारखी असते. जेव्हा ती आमच्या घराची आणि आमच्या नातेवाईकांची सर्व जबाबदारी स्वतःवर घेते तेव्हा ती मालकीण असते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा ती सगळे जग आणि अगदी तिची मुलेसुद्धा सोडून आपल्या मिठीत येते तेव्हा ती आपली पत्नी, आपली प्रेयसी, आपला जीव आणि आपला श्वास बनते. आता तुम्हीच सांगा साहेब, जर मी तिचा आदर केला आणि तिला सन्मान दिला तर मी काही चूक करतोय का? आणि जरी असं असले तरी बायको फक्त नवऱ्यासाठी आपले घर सोडून नकळत घरी येते, बाकीचे नाते परिस्थितीनुसार सांभाळते. बघा सर, मी फार काही शिकलेला नाही, पण आयुष्याने मला हे नक्कीच काहीतरी शिकवलेलं आहे की नाती म्हणजे एकमेकांच्या उणीवा भरून काढणे नाही, तर जर तुम्ही दोष नसलेल्या व्यक्तीला शोधू लागलात तर तुम्ही आयुष्यभर एकटेच राहाल. हे बघा, जर पत्नी पृथ्वी बनून एवढा भार उचलू शकते, तिच्या तपश्चर्याच्या आगीत जळू शकते, तर पतीलाही शांत आणि विशाल आकाशासारखं मोठं व्हावं लागेल, जे त्याला प्रवासाने भिजवत राहते. वेळोवेळी प्रेम द्यावे लागेल. ठीक आहे साहेब, खूप उशीर झाला आहे, मी निघतो, असे म्हणत राम तिथून निघून गेला आणि मी मात्र त्याला मागून पाहत राहिलो. आज एक लहान मजूर म्हणून काम करणाऱ्या या सामान्य माणसामध्ये मला महान सल्ला देऊ शकणारे गुरु दिसत होते. त्यांची पत्नी कोणीही असो, तिचा सन्मान करणे, तिचा आदर करणे आणि तिची काळजी घेणे हे प्रत्येक विवाहित पुरुषाचे पहिले कर्तव्य आहे. आणि हे या गुरुचे ज्ञान मला आयुष्यभर आठवेल.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.